मित्रांनो, आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे. आज गावाला आलो आहे, तर तर बघूया आता खेकडे मिळतात की नाही. खेकडे मिळतात की नाही ते बघूया आता. तर कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही खेकडे कसे पकडणार आहे. तर चाललो आहे आता खेकडे पकडायला. खेकडे बॉक्स शोधतोय,
काय खेकडे
बघूया भेटतात का आपल्याला खेकडे ते.
टार्गेट केलंय आम्ही.
अरे रे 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 रे.
बाबल्यान बॅटरी थोडे बरी निघाल पुढे गेलो बाबला कुठे गेलो?
तिकडे मागे गेला तो कुठे. अरे मी बॅटरी पण आणायला विसरलो, माहिती आहे काय ना.
रे
हा बघ मासा बघ, हा बघ इकडे इकडे इकडे, हा बघ हा बघ हा बघ हा बघ झोतात मासा बघ, हा बघ खवळा.
कुठे गेलो तू?
तुम्ही मोबाईल नाही आणला?
नाही ना मग गरम होतोय तो.
नाही पुढे.
पाणी पाणी वाढला गावली.
तर या बाजूला काहीच नाही आहे, तर आम्ही आता वरच्या बाजूला जाऊन बघतो काय आहे का, भेटतंय का.
मध्ये पाणी भरपूर आले,
हा ना, आता पाऊस पडला ना,
पाणी भरपूर
पण ती कवच तिचं नरम आहे, बघू शकता इथे.
मारत नाही. फक्त
हा ही बघा, आम्ही तिला सोडून दिलेलं आहे. काय रे, कायच दिसणार नाही बॅटरी शिवाय इलवते.
बस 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 पाणी जाणार नाही पाणी
अरे ती लांब बॅटरी तरी कोणाची तरी आणायला पाहिजे होती.
माझी अडोक होईल.
मित्रांनो, आम्ही एक खेकडा पकडलाय, मग दाखवतो. पहिली बोनी झाली आहे आमची, एक
साडेचार किलो
साडेसात किलोची आहे. मित्रांनो, हा बघू शकता पावसातला प्राणी इकडे बसलाय.
बघू शकता मित्रांनो, हा बघा याला काठी लावली कसा पळतो.
हा
हा पाच किलोचा आहे.
ते कुर्ली बघितली आहे मित्रांनो आपण, बघूया भेटते का ती.
हे आहे
राजेंद्र पालव पकडायचा प्रयत्न करतायत तिला.
हे आहे बिळात गेली.
किंवा तिला बुडबुडे आले काय?
सगळा होतं ना, टाक टाक ते टाकतो ते येणार होतं पण घेतली बाहेर. कोणाला तरी सांगायचा मोठा. ए बघ इकडे इकडे कोपऱ्यात गेली वाटतं.
नाही,
बिळात गेले पुन्हा कोपऱ्यात येते. होती होती.
इली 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 मित्रांनो, हाय इथे कुर्ली. नाही
शेताचा कोण पटते माणूस आमचा बरोबर नाही पकडणार आपण. ती पण घालवलेली आहे.
तुला मारून धरा जाते हा.
तिकडे जात तरी पुन्हा तळ्यात गेली आहे आता. अरे ओकत नाही हा. मित्रांनो मोठी साईज गावलेली आहे. सा- नाही नाही हो मोठी आहे.
दुधी आहे.
याच्यापेक्षा दुधी नाही.
भेटलेली आहे मित्रांनो, मोठी आहे,
साडेसात किलोची तीन भेटलेले आहेत.
बघू शकता तुम्ही
मित्रांनो तिकडे तिकडे
मित्रांनो. सगळ्यात मोठी साईज भेटलेली आहे आतापर्यंतची
तिकडे तिकडे एकदम मित्रांनो. This yo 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 Honey Singh.
ही बघा, बघू शकता तुम्ही. भेटली आपल्याला अजून एक कुर्ली. भाविक पकडतोय तिला.
ओ मोठी अरे big big one big one.
ओहो, ही पण ही पण मोठी कुर्ली आहे,
ए राजा यावं काय
ही पण मोठी कुर्ली आहे मित्रांनो, बघू शकताय. होय,
काय यावं काय दो दो बिग हो गए अभी. नर गावलो नर.
टाक
आई.
चावली. एक डेंगा पडला काय रे तिचा?
होय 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 होय.
होय, नाही नाही, हाय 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 हाय.
दवाखाना
आपण आत्ताच खेकडे पकडून आलोय, बघू शकता तुम्ही किती आहेत खेकडे. आपल्याला चार मोठे खेकडे भेटले आहेत आणि बाकी चार पिल्ल आहेत, ती आपण सोडून देणार आहे थोड्या वेळाने. चार चांगल्या साईजचे खेकडे भेटले आहेत आपल्याला. उद्या आम्ही आता परत जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो उद्या किती मिळतील ते.
लावता आता लावणार.
इथे खूण रिपेअरिंगचं काम करतोय आम्ही. खेकड्यांसाठी खूण लावायची आहे, जुनी खूण आहे ती रिपेअरिंग करतोय.
आणि भाजून.
बरा निकारावर.
खून रिपेरिंगचं काम चालू आहे. संध्याकाळी खेकड्याला जाणार आहे, त्याच्यासाठी खून लावायची आहे. भाविक आहे आहे तो खून रिपेअर करतोय. हे आम्ही इथे खून तयार करतोय खेकडे पकडायसाठी आणि त्याच्या आतमध्ये सुकी मच्छी लावली आहे. खून बांधायचं काम चालू आहे आणि आता जाऊन टाकणार आम्ही. इकडे आम्ही आलो आहे खून घेऊन खेकड्यांसाठी लावायला मुशीजवळ.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता वाळावर आलो आहे.
पाण्याचा
दोन खून घेऊन आलो आम्ही. एक खाली वाळात घालणार आहे, एक वरती शकता दोन खून आहे.
पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला.
तिथे वाळात वाळ आता अंधार असल्यामुळे दिसत नाही. ते पण प्रयत्न बघू शकता, हा वाळ आहे.
इथे पाण्याचा आवाज येतोय
ते इथे घालणार आहे. खालची खून खालच्या साईडला इथे तिथे एक पुढे घालणार आहे. तुम्हाला दाखवतो कसं घालतो,
आणि इकडून पाणी वाहत आहे.
कुठे घालणार आहे का? एक खून खाली घालूया.
लाईट कमी असल्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. आता बघूया कुठे घालतोय.
ए नुसतं ठेवलेलं आहे रे कोपऱ्यात.
चल तर मग खाली जाऊया आणि आपण खून लावूया. काल आम्ही थोडे खेकडे पकडले आहेत, ते बादलीमध्ये ठेवले आहेत. आज बाकीचे पकडायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते मुंबईला नेता येतील. बघूया काय सक्सेसफुल होतंय का प्लॅन. आज आम्ही खुणीमध्ये सुकट लावली आहे, सुकट.
पुढे काहीतरी वर टाकायचं टाळ बी तो टाळ तो
बघूया आता. ते बांधली आम्ही या झाडाला खून, म्हणजे खून लावली आम्ही.
आणि बघू शकता इथे खून लावलेली आहे.
तर बघूया अकरा वाजता, दहा अकरा वाजता येऊ आम्ही घेऊन.
बघू शकता वाळ वरच्या साईडला एक लावूया. इथे खेकडा एक दिसलेला आहे.
तर दुसरी खूण लावूया दुसरीकडे.
नाही नाही आतल्या बाजूला नाही, नुसतंच टाक ना. हा कडक नाही हो, यात कोपऱ्यात नाही, एकदम नको पाण्यात वास येतात
पाण्यात ना हे इथे टाक ना, हे इथे टाक.
दुसरी खूण लावतोय आता.
ए आवड्या.
ते आता आम्ही खाली खूण सोडतोय,
पहिला व्हिडिओ
बघू शकता इथून खूण सोडतोय आम्ही खाली. खूण फिरवायला लागणार आहे आता, फिरवून लावायला लागणार आहे. तिथं तोंड पुढे ठेवायला लागणार आहे आपल्याला. फिरली आहे ती, आता अशी ठेवायची आहे ती.
ते आम्ही दगड टाकलेत आता, ती बुडत नव्हती त्यामुळे आता बुडालेली आहे खून. ते घालून आता आम्ही त्या काठीला बांधून ठेवणार, जेणेकरून खून जाऊ नये पुढे. पुढे घातली ती खून. त्यात आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी काजवे पकडणार आहे, पकडले आहेत ॲक्च्युली काजवे ते आम्ही जाऊन तिकडे, तर ते तुम्हाला काळोखात दाखवतो कशा प्रकारे त्यांची लाईट पेटते ती. मित्रांनो हे जे आहेत हे काजवे आहेत, याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कसे पेटतायत. मित्रांनो ही जी बाटली तुम्ही बघताय तुम्हाला काळोखात दिसत नसेल, पण त्या बाटलीमध्ये काजवे आहेत, ते लुकलुकतायत, तुम्हाला दिसतायत ते काजवे लुकलुकतायत. ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी पकडले होते, त्यांना आता आम्ही सोडणार आहे, तुम्हाला दाखवतो त्यांना सोडून. आता चल तर मग जाऊया बाहेर आणि त्यांना रिलीज करूया. बाटलीचं बुच उघडून सगळे काजवे घेतले आहेत, आता हे रिलीज करतोय आम्ही काजवे. दाखव काजवे, हे काजवे आहेत सगळे, ते आता आम्ही रिलीज करतोय. बघू शकता इथे हातावरती कसे पेटतायत, लुकलुकतायत ते. हे बघा रिलीज झालेत, एक एक उडाले आहेत, एक एक इथे जमिनीवर आहेत काही, ते उडून जातील आता थोड्या वेळाने. बघू शकता इथे तुम्हाला लुकलुकताना दिसतील. हा बघा, हे बघा लुकलुकतायत, तर ते जातील उडून थोड्या वेळाने. आम्ही कुर्ल्या पकडायला चाललोय. चार भेटल्या होत्या काल, तर आज बघूया काय भेटतात का. मित्रांनो आम्ही कुर्ल्या पकडायला आलोय. इकडे दोघं जण आहे बालदी घेऊन, हा मध्ये पाण्यात उतरलाय आणि मी आहे त्यांच्या मागून चालतोय. आता कुर्ल्या काय दिसत नाही आहेत आपल्याला, पाण्यात बघायचा प्रयत्न करतोय आम्ही. आज बॅटरीचा पण जुगाड केला आहे, कारण की आम्ही आण मी आणलेली बॅटरी तिची खराब निघाली, चार्जिंगच केली नव्हती आणि इकडे आल्यावर गावाला चार्जिंगला लावली पण ती चार्जिंग होत नाही आहे. तर आता बघूया आपण त्या साईडला जाऊन दाखवतो. बघू शकता आम्ही चिखलातून चाललोय, तर कुर्ल्यांसाठी आलोय, नाही तर या चिखलात तसं पण आम्ही आलो नसतो, पण कुर्ल्यांसाठी आलोय. बघूया आज कुर्ल्या भेटतात का आपल्याला. काल चार भेटल्या आहेत, आज कमीत कमी आठ ते दहा भेटल्या पाहिजेत. मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही पाच ते सहा खेकडे आज भेटले आहेत. तर बघूया आता अजून एक भेटला आहे त्या बाजूला.
लांब तो.
इकडे भेटलेले बघू शकताय. नंतर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. माझा मोबाईल पाण्यात पडलेला, त्यामुळे खिशात ठेवलाय, व्हिडिओ करत नाहीये मी, तुम्हाला दाखवेन. कारण की मध्ये मध्ये पाऊस येतोय, त्यामुळे छत्री पकडायला लागते. छत्री, मोबाईल, बॅटरी तिन्ही कॅरी करताना मुश्किल होते, त्यामुळे बघूया आता. हे आम्ही पाटातून चाललोय खेकडे पकडत, दिसतायत तसे पकडत पकडत चाललोय. तर हे बघू शकता इथे एक मासा खोलीत भेटलाय आणि चिंगूळ आहेत.
हो मासो टाकतो. घाण करतो लवकर लवकर.
हा बघा, एक चिंगूळ आहे.
दुसऱ्या बाईले ठेव.
हो थांब, दोन तीन.
या कालच्या, या कालच्या आहेत पाच कुर्ल्या, या आम्ही आज पकडल्या आहेत.
साफ कर.
बघू शकता तुम्ही, सगळ्या वीस आहेत कुर्ल्या.
कुर्ल्यांचोच
वा भारी दिसता फोन मध्ये. माका एक थंबनेल साठी द्या, असं थंबनेल साठी दे. चल लवकर.
मित्रांनो ते एक होतं ते पिवळ्या रंगाचं होतं, हे आता सफेद रंगाचं दिसलंय. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी जाळी आली याला आणि काय छान दिसतंय. काय आहे ते आम्हाला माहीत नाही आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो बघू शकता ही पिवग्याची भाजी आहे, ती आपण रानभाजी म्हणून खातो, तीच काढायला आम्ही आलोय. बघू शकता त्याची कोवळी कोवळी पानं घ्यायची असतात आणि त्याची भाजी चिरून करायची. शकता इकडे इकडे बघू शकता ट्रॅक्टर घेऊन चाललोय, भाताचा ट्रॅक्टर घेऊन चाललोय.
अरे बघ, अरे बघ, अरे अरे बघ. व्हिडिओ काढ चालू.
त्याच्यावर लोंबे आहेत. भाताची लावणी सुरू आहे सध्या, त्याच्यासाठी भाताच्या लावणीसाठी ट्रॅक्टरने काम चाललंय. बघू शकताय.
सध्या कोकणामध्ये काम जोरात आहेत, कोणीच तुम्हाला रिकामी घरी बसलेलं भेटणार नाही, कारण की पावसाला सुरुवात झाली आहे. पेरणी करून भात उगवलेलं आहे, ते लावणीचं काम सुरू आहे. ते बघू शकता, सर्वजण लावणी करतायत. इथे ते मेरे काढायचं काम चालू आहे, मेरे काढतायत. हे लावण्या इथे लावणीला पेंड्या बांधतायत आणि लावणी करण्याचं काम चालू आहे. तरवा काढतायत, सर्व तरवा काढायचा आहे आणि दुसऱ्या कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. इथे पेंड्या भरून ठेवल्या आहेत. इकडे मेऱ्या काढताना मेरे काढताना दिसत आहेत मला.
जरा हात देखवा युट्यूबवर आमचं.
तुम्ही बघू शकताय अळूच्या पानावरती कसा पाण्याचा थेंब आहे प्रत्येक याच्यावरती. तर असं आम्ही लहानपणी खेळायचो, प्रत्येक पानावरती असा थेंब साठलेला आहे. थेंब बघू शकताय, असं वाटतंय या पानावर बघा, असं वाटतंय कोणीतरी खडे लावले आहेत त्या पानाला. हे अळू आहे, आमच्या इथे त्याला तेरा बोलतात. त्याची पातळ भाजी केली जाते आणि ती भाताबरोबर खातात. हे सुंदर दिसतंय बघा. आता हे मी तुम्हाला सगळे खडे पाडून दाखवतो. मधला थेंब पडलाय, बाकीचे काय पाडायला तयार नाही. विविधतेने नटलेला आणि नैसर्गिक संपत्तीने परिपूर्ण शेती बघू शकता तुम्ही. इकडे तरवा पेरलेला आहे, नंतर काढून लावणार.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही कुडाळवरनं घरी जायला निघालो आहे. तर असा होता आमचा आजचा तुम्हाला दाखवलेला कुडाळमधला प्रवास. आम्ही काजूबागेसाठी आलो होतो आणि काजूबागेचं थोडंफार काम पूर्ण केलेलं आहे. तर आता निघालो आहे आम्ही मुंबईला, कारण की सुट्टी संपलेली आहे. सुट्टी कामावरनं मिळणं थोडं मुश्किलच असतं, सगळ्यांना माहितीच असेल जे जे कामावरती आहेत आणि सुट्ट्या अप्लाय करतात गावाला येताना त्यांना. तर अशा प्रकारे व्हिडिओ होता. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नम असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर या आपण गावचं आमच्या कोकम सरबत पिऊया आणि व्हिडिओला एंड करूया. धन्यवाद.